या त्यांच्या मिसेस आहेत सर प्रॉपर कुठून आलेत सगळ्यांनी व्यवस्थित आहे का आणि रिझल्ट काय हे सांगतील अमृतजूस फक्त विकायची गोष्ट नाही आहे याच्यामध्ये खूप जबरदस्त रिझल्ट आहे ते आपल्याला सर स्वतः सांगतील येस सर नमस्कार माझं नाव तानजीव पटेल मी भोसरीमधून आहे मी भोसरीमध्ये राहतो प्रॉपर मी लातूर शहरच आहे जवळपास सहा महिन्यापूर्वी माझा मेवना म्हणजे हिचा भाऊ हिला तोंडाचा कॅन्सर झालेला होता तर त्यांना डॉक्टरांनी म्हणजे आळ्याने निघत होत्या हिच्या हिन वगैरे केले होते तर डॉक्टरने त्यांना चार दिवसांची मुदत दिली होती त्या अगोदर यांना मी आमरुज्यूस दिलेलं होतं तो कर, तो कोर्स केल्याच्या नंतर एक नॉर्मली दोन बॉटल त्यांनी सांगितल्यापासून मी त्याच्या अगोदरच चालू केलं होतं चालू असतानाच त्यांनी डॉक्टर असं सांगितलं होतं की तो हा म्हणजे चार दिवसाचा आहे पण त्यांना मी इथून पण सांगितलं होतं की सुंदर मॅडम मार्फत दिलेलं होतं तर ते त्यांनी विश्वास ठेवून ते घेत राहिले आणि आज जवळपास चार ते पाच चार महिने होऊन गेले आज ते एकदम व्यवस्थित आहे म्हणजे त्यांना कुठलाही आता त्रास गाडीवर सुरतात जॉब वगैरे करतात एवढी अमृतज्यूसमध्ये ताकत आहे मी मनापासून सांगतो आणि माझी बहीण इथं येणार ये होती आता तिला दहा दहा वर्षापासून दब्याचा त्रास होता खूप दवाखाने दाखली पण कुठंच फरक पडला नाही तिला मी एक असं ह्या मुळे मी तिला सांगितलं की बाबा तू विश्वास ठेवून हे घे आणि खरोखरच तिला आता म्हणजे दोन महिने झाले म्हणजे दोन ते तीन बॉटल घेतले तिनं तर मी एक तिचा एक फोटो एक सुंदर मॅडमला पण पाठविला होता तो तो ज्यावेळेस मी त्यावेळेस तिला बॉटल दिल्या त्यावेळेस चा फोटो आणि नंतर दोन बॉटल घेतल्यानंतर फरक एवढा रिझल्ट छान आहे की तिची एकदम तब्येत एकदम व्यवस्थित झालेली आहे खरोखरच मला सांगायचं का आनंद होतो मित्रांनो रियान्स मेट प्रायव्हेट लिमिटेड कंपनी हे खरोखरच इतकी छान आहे मी बऱ्याच दिवसापासून म्हणजे इतर ऑदर कंपनी पण पाहिलेल्या आहेत मी स्वतः टाटाचा एम्प्लॉय आहे मी माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे मी मला कुठल्या कंपनी चांगली वाईट ह्या सर्व बाबी मला कळतात पण तरीही मी या कंपनीमध्ये फक्त आपणाला कुठंतरी औषध पाहिजे होतं आपला म्हणजे नवना याला कुठंतरी आपल्याला वाचवायचं होतं ह्या उद्देशाने मी हे औषध घेतलं आणि त्यामार्फत मी औषध देऊन मला रिझल्ट तर आलेलेच आहेत पण कंपनीची पण माहिती व्यवस्थित घेतल्याच्या असं कळत की या सार की दूसरी कंपनी सारखी दुसरी कंपनी कुठच नाही आणि हे ज्या वेळेस म्हणजे माझ्या मेहन्यांना त्रास होता ना त्यावेळेस ते आई आएवर, आई वडील किती वाजता फोन करत होते आणि काय परिस्थिती होती हे दोन शब्दात सांगतात माझं नाव बबिता तानाजी उपाडे रात्रीचे दहा अकराच्या नंतर कायम फोन यायचा की भाऊच जास्त आहे तू येऊन जा भेटून जा तो काय राहणार नाही मग इतकं वाईट वाटायचं ना मला वाटायचं मला त्याची भेट होते का नाही पण खरंच अमृत ज्यूस ना अशी जादू केली ना आज माझा भाऊ एक ज्यूस नाही पिऊ शकत तो आज एक भाकर खाऊ शकतो